आज आपण पनीरची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, छोटे असतील तर 2 घ्या, 1 इंच होईल इतकं आलं, थोडीशी कोथिंबीर आणि 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या. आता मिक्सरला आपण छान फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरला आपण छान फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 10 ते 15 मी काजू घेतलेले आहेत. आपल्याला जेव्हा घाई गडबड असेल तेव्हा जर काजू भिजवायचे असतील तर त्याच्यासाठी आपण पाणी उकळून घ्यायचं व त्याच्यामध्ये एक 5 ते 10 मिनिटं काजू ठेवले की छान भिजतात. आता याच्याचमध्ये मी 1 चमचा गरम मसाला पावडर किंवा पनीर मसाला असेल तर तोही तुम्ही ॲड करू शकता. 1 चमचा लाल मिरची पावडर. आता याची फाईन पेस्ट आपण बनवून घ्यायची आहे. हे तुम्ही पाहू शकता, अगदी फाईन पेस्ट याची मी छान बनवून घेतलेलं आहे. आपण या ग्रेव्हीमध्ये जर काजू घातले तर ग्रेव्ही आपली छान थिक व टेस्टमध्ये हे खूप छान लागते, त्यामुळे काजू शक्यतो टाकले तर भाजी आपली छान होईल. वाटण तर बनवून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आता आपण गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे व त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये 2 वेलची घेतलेल्या आहेत, त्या फोडून घ्यायच्या आहेत व 2 ते 3 तेजपत्ता घ्यायचा आहे. 1 चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा छान फुलला की त्याच्याचमध्ये आपण जे वाटण बनवलेलं होतं तेही आपण टाकून घेऊ. मिक्सरमध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं, त्याच्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून तेही विसळून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. व तुम्हाला जर भाजी तिखट हवी असेल तर तुम्ही एक्स्ट्रा याच्यामध्ये हिरवी मिरची पण ॲड करू शकता. त्याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता पण टाकून घेत आहे. तुम्ही सुरुवातीला जेव्हा जिऱ्याची फोडणी देता तेव्हा कढीपत्ता टाकला तरी काहीच हरकत नाही. आता हा आपण लो टू मीडियम फ्लेमवरती हा मसाला 4 ते 5 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. पाव चमचा होईल इतकी हळद पण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
मसाला आपण शक्यतो लो टू मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचा. जर आपण हाय फ्लेमवरती परतून घेतला तर मसाला करपतो व व्यवस्थित आपला परतला जात नाही मसाला, त्यामुळे भाजीची टेस्टही खराब होते. त्यामुळे थोडा वेळ लागला तरी चालेल, पण लो टू मीडियम फ्लेमवरतीच हा मसाला छान परतून घ्या. आता याच्याचमध्ये मी एक बटरची क्यूब टाकलेली आहे. बटरची क्यूब अगदी ऑप्शनल आहे, पण बटर टाकले की भाजीला फ्लेवर छान येतो, त्यामुळे शक्यतो टाकलं तर छानच. हा मसाला मी 4 ते 5 मिनिटं छान परतून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं तेल पण सुटलेलं आहे. काजू असल्यामुळे आपल्या कढईला ग्रेव्ही चिपकते थोडीशी, त्यामुळे आपण सारखा हा मसाला हलवत राहायचा. आता याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी याच्यामध्ये ॲड करून घेऊया. मी 1 ग्लास पाणी याच्यामध्ये घेत आहे. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जर व्हिडिओज आवडत असतील तर शेअर करायलाही विसरू नका. आता याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आता याला आपण छान उकळी काढून घ्यायची आहे. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आता हे पनीरचे तुकडे जे आहेत ते याच्यामध्ये आपण टाकून एक 2 ते 3 मिनिटच भाजी ही उकळून घ्यायची आहे. झाली आपली पनीरची टेस्टी भाजी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
वाढायला सुरू केलं तरी चालेल.